संघटनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांशी आपल्या समक्ष चर्चा माझी झालेली आहे. जे काही शिक्षकांची ही जी काही मागणी आहे तुमची, या मागणीसाठी गेल्या दहा बारा वर्षापासून आपण आपला संघर्ष चालू आहे. मी दोन हजार चौदा पंधराला जिल्हा परिषद बीडचा अध्यक्ष असतानाही आझाद मैदानावर इथंच मोठ्या संख्येनं सर्व आपले शिक्षक बांधव इथं उपस्थित राहिले, त्यांनी आंदोलन केलं. त्याही वेळेस मी येऊन गेलो, त्याही वेळेस बोललो. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा एक तरुण लोकप्रतिनिधी आता या महाराष्ट्राच्या कायदेमंडळामध्ये आलेला आहे. माझी पहिली टर्म आहे, परंतु हा विषय जो काही आहे तो मला दहा वर्षापासून ज्ञात आहे आणि नक्कीच याच्या बाबत राज्याच्या महायुती सरकारमधील सत्ता पक्षातील एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून तुमचा हा आवाज मी राज्याच्या विधिमंडळामध्ये निश्चितपणानं मांडेल. वेगवेगळे आयुध याला आहेत. आज तारीख अठरा आहे, अजून जवळपास एक आठवड्यापेक्षा जास्त हे अधिवेशन अर्थसंकल्पाचं होतंय. याच्यामध्येच मला याबाबत चर्चा घडून आणता आली तर नक्कीच हा जो विषय आपण सांगितला आणि ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं मागणीच जे काही दोन हजार पाच पूर्वीचे अंशतः अनुदानित हे असताना त्याच्यामध्ये विना अनुदानित हे केल्यामुळे, समाविष्ट केल्यामुळे तो आकडा फुगला आणि हे सगळंच त्यांचंही नाही तुमचंही नाही, सगळंच जे काही आहे बारगळलंय. तर नक्कीच हा विषय जो काही आहे तो विधिमंडळामध्ये थोडासा मी याच्याबाबत या निवेदनावर अभ्यास करल. आमचे गवते सर हे जिल्हा परिषदेमधले आमचे सहकारी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबरही चर्चा करू. या आठवड्यामध्ये याच्याबाबत विषयी विधिमंडळामध्ये मांडतो आणि याच्या बाबतीत माझ्या लेटरहेडवर माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री, जो की विषय हा त्यांच्याकडेच आपला आहे, शेवटी तिथंच येऊन शेवटी ठेपतोय. शेवटी आपल्याला तरतूद करणं आपल्यासाठी हे गरजेचं आहे. तर हे आठ हजार आणि त्याच्यामध्ये ऍड झालेले, आता बघू याच्यामध्ये काय मार्ग निघतो ते.
अनावधानानं कळत न कळत सुद्धा आमच्यासारख्या जबाबदार लोकप्रतिनिधींकडनं कुणावरच अन्याय होता कामा नये किंवा काही चुकीच्या गोष्टी मी म्हणल्याप्रमाणे कळत न कळत त्या ते कायदेमंडळ आहे त्याचे एक एक शब्दाची तिथं एका एका गोष्टीची नोंद होत असते, ते पटलावर येत असतं. त्याच्यामुळं सगळा अभ्यास करून आपली ही जी काही न्याय मागणी आहे त्याच्यासाठी माझं सदैव आपल्या बरोबर मी आहे, आपल्या पाठीशी आहे. पण शेवटी सरकारमधील मी सत्ता पक्षातलाही असलो तरी एक आमदार मी त्या ठिकाणी आहे. तुमच्यामध्ये आणि सरकारमध्ये मला एक दुवा बनण्याची भूमिका माझी ही असली पाहिजे, ती सकारात्मक असली पाहिजे, ती राहील अशी ग्वाही तुमच्या सगळ्या उपस्थितांना या ठिकाणी देतो आणि धन्यवाद.
धन्यवाद सर.
Very nice.
आत्मदहन करून घेईल अशी भाषा मी तिथे वापरली होती. त्यावेळेला शुभांगी पाटील नावाचं एकमेव पत्र या महाराष्ट्र शासनाला दिलं. पेन्शन योजना ही तुमच्या अखत्यारीतल्या आहेत, लवकरात लवकर लागू व्हावी असं पत्र सुद्धा सर आपल्याकडे आहे. पण नंतर जे मी बोरसे सर असतील, अनेक लोकांची, डोंगरे सरांची या गोष्टीवर माझी चर्चा कालपासूनच चालू आहे. वेळ पूर्ण वेळ पुन्हा आपल्या तुकडे करून ठेवले सर. पाच पूर्वी अंशतः होतो तो एक प्रश्न होताच आणि तो पण अजून सुद्धा काल परवापासून अजून आपल्यात एक तुकडा पाडण्यात आला की आपण हा, हा, आपला विषय हा म्हणजे आपण पाच पूर्वी जे लागलेलो आहोत त्यांच्यासाठी आहे. सर मी दोन फेब्रुवारीचं पत्र निघालं होतं, तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की पाच पूर्वी ज्यांची जाहिरात नसेल त्यांना पेन्शन योजना लागू होईल. पण सर मागणी ही नेमकी कोणाची होती हीच मागे शासनाला कळलेलं नसावं की शासनाने सरकारी कर्मचाऱ्यांना म्हटलं, सरकारी कर्मचारी ऑलरेडी पेन्शन पाच पूर्वी असणारे लोक पेन्शन घेत आहेत, पण जे अंशतः होते, जे निमशासकीय सरकारकडे जाऊन, दीपक केसरकर साहेबांकडे जाऊन स्वतः मी विरोध केला होता त्या पत्राचा. काय म्हणतात म्हटलं साहेब मागणी आमची, हे पण आम्ही संस्थांमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांची मागणी होती आणि तुम्ही ते सोडून दिलं आणि तुम्ही म्हणतात की शासन घेत होते, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. त्यावेळेला सुद्धा विरोध केला. मध्ये कुठेतरी समिती गठीत झाली, मी त्यावेळेला सुद्धा विरोध केला. ही समिती वेळ काढूपणा घेऊन चालणारी समिती आहे, या समितीच्या मी विरोधात आहे. त्यावेळेला कोणीच आवाज उठवला नाही. त्यावेळेला सुद्धा शासनाशी भांडली की ही समिती आम्हाला नको आहे, आम्हाला काय लावलेला हा समितीचा घाट, त्यावेळेला सुद्धा विरोध केला होता. सर मला एक एक प्रश्नाचं ज्ञात आहे, पत्र मला कोणतं काढू शकतो पण रिटायरमेंट नंतर काढणं कठीण आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते, मुलं सगळ्यांचे कॅपेबल आहे. माझे स्वतःचे सासरे होते, ते प्राध्यापक होते, तर ज्या वेळेला त्यांच्या हातपाय पडले त्यावेळेला कोणीच सांभाळलं नाही, पण त्यांच्या पेन्शनने त्यांना जगवलेलं आहे. म्हणून ही कोणाच्या बापाची नाही, म्हणून तुमची पेन्शन योजना लागू होईलच हा एक शब्द देते आणि नक्कीच सदैव तुमच्या पाठीशी असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला लढा आपल्या टप्प्यात आलेला आहे. आपल्याला खूप काळ लागणार नाही, पण एक आहे की आपल्याला लढावं लागणार आहे. उपस्थित माझ्या बांधवांनो, या महाराष्ट्र राज्यातील दोन हजार पाच पूर्व टप्पा अनुदानित शेवटच्या कर्मचाऱ्याचा प्रस्ताव दाखल होऊन पेन्शन त्याच्या खात्यात जमा होईपर्यंत आपली लढाई चालू असेल. जर एखाद्या शिक्षण अधिकाऱ्याने स्थानिक जिल्हा परिषदामध्ये या महाराष्ट्र राज्याचा प्रस्ताव स्वीकारले नाही, प्रस्तावाच्या त्रुटी काढून नाटकबाजी करून काही अडवण्याचा नडवण्याचा प्रयत्न केला तर त्या जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्याला धडकण्यासाठी सुद्धा आपली टीम सज्ज असेल. जोपर्यंत या महाराष्ट्र राज्यातील दोन हजार पाच पूर्व पेन्शन पीडित मध्ये पेन्शन होत नाही तोपर्यंत आपण लढत राहायचंय. शासनाचे न्यायालय पण कोणाची वाटमारी कोणी केली त्याची नोंद संपर्क इथे आहे माझ्याकडे. कारण.